विविध विकास कामाचा आढावा आणि शेतकऱ्यांच्या गाठीभेटीच्या निमित्ताने आपण आज सगळे जमलो. आपण आत्ताच पवईमाळ, धुमाळवाडी, मसोबावाडी, नाही तर साहेबांच्या शब्दात टेंगळपट्टा, मानववाडी, कुरणेवाडी, पणदारे, सोनकसवाडी या सगळ्याचा एक लोकसभेचाही आढावा आपण सगळ्यांनी आत्ता एस एन बापूंनी अनेक आठवणींचा उजाळा केला. आणि खरंच आहे की पणदाऱ्यामध्ये म्हणजे गंमत म्हणून मी तुम्हाला सांगते की जेव्हा जेव्हा गेल्या पंधरा वर्षामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाचा मी दौरा करायची तेव्हा साहेब मला नेहमी प्रश्न विचारायचे, पणदाऱ्याला जाऊन आले का? आणि अर्थातच पणदारे या गावाबद्दल आदरणीय पवार साहेबांचे आणि तुमचे सहा दशकाचे ऋणानुबंध आहेत. आणि एस एन बापून अध्यक्ष असल्यामुळे गाडी घरातून निघाली की पहिली वाया पणदारेच जायची. आणि मी अनेक वेळा एस एन बापूंना म्हणले गाडीत गमतीने की बापू, तालुक्यात बाकीचे पण गावं आहेत ना, आपण तिकडे कसे जात नाही? ते म्हणले नाही, आधी पणदाऱ्याला हे करायचं आणि मग दुसरीकडे जायचं. शेवटी मला त्यांना सांगावं लागलं की अहो पणदाऱ्याला जाऊ आपण, पण बाकीच्याही ठिकाणी जाऊ. पण त्यांची प्रेमाची नाती गोती. आणि एक मी एस एन बापूंचं सांगते की बारामती तालुक्यामध्ये प्रत्येक गाव, त्याच्यात कोण कुठेच गेलं, काय करतं, कुणाचं नातं कुठे, कोण काय शिकलाय, कुठे नोकरीला आहे, हे जर या तालुक्यात कुणाला माहिती असेल तर ते फक्त एस एन बापूंनाच माहिती आहे. मला दुसरा माणूसच नाही माहिती आहे. कारण मी अनेक वर्ष अनेक लोकांबरोबर इथे काम केलंय, विकास आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून केला आणि तीन वेळा इलेक्शनला त्याही लोकांनी मदत केली आहे. त्याच्यामुळे आता त्यांचेही आभार आपण मानलेच पाहिजे. आणि प्रत्येकाचे काय प्रश्न असतात, का एखादा व्यक्ती का तो निर्णय घेते, हा त्याचा अंतर्गणित. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला अधिकार घ्यायचा निर्णय आहे. पण गेल्या तीन चार वर्ष म्हणजे तीन चार महिन्यांमध्ये बापूंना जे अनुभव आले, बापू म्हणले की वरून प्रेशर होतं बूथ कमिटीचं, ते प्रेशर माझंच होतं, हे मी प्रांजळपणे कबूल करते. आणि माझ्या डोक्यावर जयंतरावांचं होतं, तुमच्या बूथ कमिटी आल्या नाही, बूथ, की मी बापूंना फोन करायची की बापू बूथ कमिटी नाही झाली आपली. आणि बापू म्हणायचे माझी सिक्रेट आहे, ते आम्ही तिकडे उभे आहेत, त्यांना पण विचारा माळेगावचं, त्यांना विचारलं की बूथ कमिटी कुठे आहे, तर ते म्हणले सिक्रेट. म्हणलं सिक्रेट कसलं बूथ कमिटीचं सिक्रेट आता. पण ह्यांना विचारलं की एक नाव यायचं नाही. आणि बापू म्हणायचे की खरं आहे की बापूंनी एकाला घेतला की तो दुसऱ्या दिवशी गेला समजायचं. आणि शेवटी हा एकच तालुका आहे ज्याची शेवटच्या दिवसापर्यंत बूथ कमिटी ही माझ्याकडे आलीच नाही. बाकी सगळ्या तालुक्याचं आमचं अतिशय नियोजन, कारण का तिथे कंटिन्युटीच होती. बाकी सगळ्या तालुक्याची यंत्रणा जशी होती तशीच चालू होती. ते फार काय बदल तिथे झाले नाहीत. हा एकच तालुका आहे ज्याच्यात एवढा मोठा बदल झाला. कालच एका वर्तमानपत्रांनी मला एक प्रश्न विचारला. काल ते आहेत का नाही माहिती नाही, आज ते पत्रकार काल माझा इंटरव्ह्यू रात्री घेऊन गेले. मी त्यांना एकच गोष्ट सांगितली की ह्या राज्यामध्ये हा मतदारसंघ जर कुणाला कळत असेल आणि त्यातली माणसं कळत असतील तर ना मला कळतात ना त्यांना कळतात, ती फक्त ह्याच माणसाला कळतात. कारण सर्वे लोकांमधली चर्चा म्हणजे युगेंद्रचे वडील माझे बंधू श्रीनिवास पवार आणि आमचा एक खूप वेगळा अनुभव आला आम्हाला. तालुका आम्ही सांगणार नाही, पण आम्ही एका ठिकाणी गेलो आणि त्यांनी आम्हाला हात जोडले आणि सांगितले आत येऊ नका. अरे आपले एवढे वर्षाचे संबंध, आत येऊ नका असं आम्हाला ध्यानीमनी पण नाही कोणी आम्हाला म्हणेल. आणि त्यांनी दरवाजा बंद केला आणि त्यांच्या तोंडावर म्हणजे श्रीनिवास पवारांच्या तोंडावरच दरवाजा बंद केला. आणि त्यांना इतकं दुःख झालं की ते म्हणले अरे असं काय झालं, ठीक आहे तुम्ही मतदान करू नका पण दरवाजा का बंद करताय. त्याच्यामुळे तो म्हणला आता हे गेलं, हे काय आपल्याला मतदान करत नाही, झालं ठीक आहे आता. पण त्याला इतकं वाईट वाटलं कारण का त्याचे पाच दशकाचे संबंध होते त्या कुटुंबाशी आणि ते कुटुंब त्याच्याशी असं बघायला ठीक आहे ना, इलेक्शन येतात आणि जातात, काय प्रॉब्लेम आहे, ठीक आहे ना, भेटू तर शकतात, सुखदुःखाच्या गप्पा तरी मारू शकतो. काही झालं नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तेव्हा आम्हाला खूप दिवस दुःख झालं, पण पेटी उघडल्यावर एक नंबरला तीच पेटी निघाली. म्हणजे त्यांनी दरवाजा बंद केला पण तो फक्त घराचा मनाचा उघडा ठेवला होता. आणि खरंच बारामतीकर फक्त ह्यांना समजतात, कारण प्रत्येकजण आम्हाला सांगायचं शहरात तुम्ही मायनसच राहणार, इतक्यानीच राहणार, असंच होणार, तसंच होणार. आणि जेव्हा तो पाऊस म्हणजे बारामती नाही, आज राज्यात जेवढा पाऊस पडला नाही तेवढा मतांचा पाऊस बारामतीकरांनी पडलाय सगळ्या तालुक्यात. आणि ही खरंच प्रेमाची नाती असतात. म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे जेव्हा नवीन नवीन तंत्रज्ञान इलेक्शनमध्ये येतं ना, लोकं म्हणतात हे डेटा अनालिसिस करा, हे करा, ते करा. आणि आम्ही जेव्हा जेव्हा पवारसाहेबांना सांगतो की आपण पक्षामध्ये ना हे नवीन नवीन करू, ते म्हणतात हे नवीन नवीन बंद करा, तुम्हाला जर हे लागत असेल ना करायला तर तुम्हाला लोकच समजले नाही, तुम्ही राजकारण करू नका. राजकारणाची नाती इथून जोडली जातात, ती सगळी काही इथून आणि डेटा नसतो. आणि अर्थातच त्याच्यामुळे आज नवीन नवीन खूप पंडित येतात राजकारणात, जे स्वतः इलेक्शन लढत नाहीत पण मार्गदर्शन करतात. मार्गदर्शन लागलं म्हणजे प्रॉब्लेम आहे. कारण ह्या सगळ्या इलेक्शनमध्ये मला जो अनुभव आला, म्हणजे मला तर कधी वा-, वाटते की मी पहिल्यांदाच इलेक्शन लढले आणि पहिल्यांदाच निवडून आले. कार तर भोरला मी होते, ती साडे अकरा वाजता सुरू झाली तिकडे गुलाल खेळायला, तो साडेचारला शेवटी मी हात जोडले संग्राम थोपटेंना की संग्राम दादा प्लीज जाऊ द्या हो, माझा दौरा राहतोय. त्याच्यामुळे काल मी बारामतीला पोचूच शकले नाही, कारण का भोरला एवढा वेळ गेला. आणि लोकांमध्ये एवढा उत्साह आणि आनंद आहे, ह्याचा अर्थ काहीतरी इतके दिवस काहीतरी भिजत होतो. नक्की काय हे आपल्याला सगळ्यांना मनात माहिती आहे. आणि सग माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी पोटातल्या ओठात असला पाहिजे हा आग्रह कशाला. यांची इच्छा असते काहीतरी व्हावं म्हणजे त्यांची हेडलाईन होईल, पण आता तुमची हेडलाईन कशी करायची हा तुमचा प्रश्न आहे, आमचा नाही आहे. आणि आम्ही मक्ता पण घेतला नाही हेडलाईनचा. पण हे खूप इलेक्शन, वेगळे अनुभव आणि मूलभूत प्रश्न, म्हणजे हा सगळा झाला एक अनुभव, त्याच्या मागच्या सगळ्यांचं प्रेम, विश्वास. मला विचाराल तर ह्यावेळेस निवडून आल्यावर ना मला माझ्या ह्या संधीचं दडपण आलंय, कारण का ही ज्या पद्धतीने इलेक्शन झालं आणि ज्या पद्धतीने लोकांनी एक विश्वास माझ्यावर आणि संघटनेवर टाकलेला आहे. एस एन बापू आपल्याला आता आपण काम करतच होतो, पण पाचपट पाच वर्ष काम करावं लागेल एवढा विश्वास आणि साथ लोकांनी आपल्याला दिली. आणि शेवटी संधी काय असते हो? सत्ता सत्ता काय असते मला सांगा. सत्ता किंवा एखादं पद किंवा एखादी जबाबदारी हे फक्त एक साधन आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. आणि हा एक परिवर्तन हे या राज्याच्या विचार करायच्या पद्धतीत झालं पाहिजे. कारण लोकांना असं वाटतं सत्ता म्हणजे कुठेतरी वर कोणीतरी बसलेला माणूस, तो वर नाही बसलाय, तो तुमच्यामुळे त्या पदावर बसलेला आहे, ह्याची जाणीव आम्ही सगळ्यांनीच ठेवली पाहिजे. आणि कशासाठी आपण खासदार झालो किंवा आमदार झालो, ग्रामपंचायत, कारखाना कशासाठी लढलो, तर तुमच्या आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी लढलो. मला वेदना होतात जेव्हा रोहित म्हणतो मलिदा गँग, मलाही होतात, कारण का शेवटी ते लोक आपलेच आहेत ना, काय बाहेरचे नाही आहेत ते. हे कल्चर आलं कुठून आपल्या आपल्या भागामध्ये, कधीच हे नव्हतं. मग हा बदल कोण घडवणार? तो बदल करायची एक फार मोठी संधी लोकांनी आपल्याला दिली, पारदर्शकपणे काम करणं. आणि शेवटी हा हा जो निधी आहे कुणाचा, आपण सगळे टॅक्स भरतो त्याच्यातूनच विकास होतो ना, कोण घरच्या खिशातून पैशातून विकास करतो. आणि पुढची पाच वर्ष, आता मगाशीच मला एक पत्र आलंय किसान योजनेबद्दल केंद्र सरकारच्या. तुम्ही सगळे त्याच्यात पैसे भरता, पण जेव्हा अडचण येते तेव्हा तुम्हाला तो निधी कधीच मिळत नाही. शेतकऱ्यांची आज देशासमोर हे काही संघटनेतल्या विषयच नाही आहे तो, ते त्याच्यानी तुमच्या आणि माझ्या आयुष्यात काही फरक पडणार नाही, चॅनल फक्त चालेल. आपल्या आयुष्यात आता कुठली मोठी आव्हान आहे? शेतकऱ्यांचे प्रश्न हा मोठा आव्हान आहे.
मा महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही सगळी मोठी आव्हानं इलेक्शन याच्यावर लढली गेली पाहिजे. आज दुधाला भाव किती आहे? तेवीस चोवीस रुपये तुम्हाला मिळतो. शहरामध्ये सगळे राहतात, अनेक लोकांची मुलं राहतात, विचारा तिथे सत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपये लिटर दूध आहे आज. मग हे पन्नास पंचावन्न रुपये जातात कुठे? त्याला ना शेतकऱ्याला बेनिफिट मिळतोय ना त्याला पैसे मिळतात. या सरकारने सांगितलं पाच रुपये आम्ही वाढवून देऊ, वाढवले का? तुमच्या अकाउंटला तरी पैसे आले का लिटर मागे? तर नाही आले. कांद्याची परिस्थिती तुम्ही काय झाली सगळ्यांनी पाहिली. केंद्र सरकारमध्ये मी आणि अमोलदादा जेव्हा कांद्याच्या बाबतीत बोलायचो तेव्हा सामून मंत्री म्हणायचे, ओ तीन जिल्ह्यांसाठी आम्ही देश वेठीस धरणार नाही. बघितलं ना काय झालं नाशिकला, व्यवस्थित कार्यक्रम झाला. तीन जिल्ह्याचं तुम्हाला पडलेलं नाही ना, बघा देशात काय परिस्थिती आली. त्यामुळे हे सगळं जे आहे केंद्र सरकार बघा काय काय आता आलंय. ड्रीप सबसिडी राज्यांनी दिली आहे, केंद्र सरकारने दिलेली नाही. अवकाळी पाऊसमुळे नुकसान पंचनामे झालेत परंतु भरपाई नाही. दूध दर वाढ नाही, बघा फक्त. त्यामुळे सातत्याने मग ह्या सरकारचं लक्ष आहे तरी कुठे? दोनशे आमदार येतो, दोनशे आमदार म्हणजे जादूची कांडीच आहे, जे म्हणाल ते तुम्ही करू शकता, पण इच्छा असली पाहिजे. ते आपापसांमध्ये इतके व्यस्त असतात की तुमच्या आणि माझ्यासाठी त्यांना वेळच नाही. दुधावर कोणी बोलतं का? महागाईवर कोणीतरी या सरकारमधलं बोलतं का? भ्रष्टाचाराबद्दल बोलतं का? आणि जेव्हा आता मी कालच आढावा घेत होते की ह्यांच्याच एका चॅनलवर मी पाहिलं, रस्त्यानं वरती खपली काढतो ना तसं वरचं लेअर काढत असतात. मग एवढे पैसे जर सरकारचे जातात, मग हे पैसे जातात कुठे? टॅक्स कलेक्शन वाढतं एकीकडे म्हणता, मग आमचा विकास का नाही होत? आणि विकास म्हणजे फक्त बिल्डिंग बांधणे नाही, विकास म्हणजे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल जेव्हा होतो ना त्याला विकास म्हणतो. माझी आई नेहमी मला चिडवते. आम्ही जेव्हा शाळेत कॉलेज माळेगावला जाते माझी आई कधी, तेव्हा मला म्हणते, बापरे एवढ्या सगळ्या इंजिनियर मुलीच आहेत, त्यांची लग्न कशी होणार? म्हणलं तू काळजी करू नको, आहेत इंजिनियर मुले. पण हाच तर सामाजिक म्हणजे एखादा साखर कारखाना काढला त्याच्यानंतर तिकडे शिक्षण संस्था झाला, घरामध्ये गेले झाल्यावर आपल्याला बदल दिसतात. हीच तर क्रांती आहे ना. हिंजवडीसारख्या ठिकाणी आज आपल्या अनेक मुली, आपल्याकडे बारामतीतलीच गोष्ट आहे, फरेरोमध्ये एक महिला काम करते, तिची मुलगी इन्फोसिसमध्ये हिंजवडीला काम करते. तुम्ही विचार करा, एक बाई जिला चौदा हजार रुपये पगार बारामतीत आहे, तिची मुलगी दीड लाख रुपये महिना कमवते हिंजवडीला आणि तिचं शिक्षण माळेगावला झालेलं आहे. त्यामुळे ह्याला सोशल चेंज म्हणतात. म्हणजे विकास विकास काय असतो तो इंटिग्रेटेड समाजात परिवर्तन झाले पाहिजे, मुलं शिकली पाहिजे, हाताला काम आलं पाहिजे, नवीन एम I D Cs, त्याच्यातून क्रांती. आणि आता नवीन तंत्रज्ञानामुळे नोकऱ्या कमी होत आहेत.
त्याच्यात आपल्या मुलांना हाताला काम किंवा व्यवसाय करण्याला काय करता येईल ह्याच्यात आपल्याला सगळ्यांना पुढच्या काही कालावधीमध्ये काम करावं लागणार आहे. परवाच मला युगेंद्रने एक खूप चांगली सूचना केली. म्हणला पुण्या मुंबईमध्ये जसे सगळे व्यवसाय करणारे एकत्र येतात, त्यांचं एक फोरम असतं आणि मग ते फोरम तो दबावतंत्र म्हणजे चांगल्या ह्यानी दबावतंत्र करून ते सरकारच्या समोर प्रश्न पॉलिसी लेवलला निर्णय प्रक्रियेमध्ये असतात. तर बारामतीमध्ये असं आपण का नाही करत की जे व्यवसाय करतात त्या सगळ्या व्यवसाय करणाऱ्यांनी एकत्र हा फोरम करून बाहेरून एक एक कोणीतरी मोठा आपण बिझनेस करणारा, व्यवसाय करणारा माणूस आणावा, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. अशा अनेक गोष्टी. तसंच शेतकरी म्हणजे ह्या देशातलं सगळ्यात चांगलं कृषी विज्ञान केंद्र हे बारामतीत आहे, ह्याचा आपल्याला सगळ्यांनाच सार्थ अभिमान आहे आणि त्याचा उपयोग आणि त्याच्यात मार्गदर्शन जे आपल्याला राजूदादा करतात त्यांच्यामुळे आपल्याला आपल्या भागामध्ये ड्रीप असेल किंवा अनेक शेतीचे संधी असतील त्याच्यात आपल्याला मार्गदर्शन असतं. नंदावहिनींच्या माध्यमातून त्या ज्या महिलांमध्ये काम करतात तर सगळ्या महिलांची मागणी आहे की बारामती तालुक्यात आणि मतदारसंघात काहीतरी मोठा व्यवसाय महिलांसाठी आपण करू शकू का. खडकवासल्यामध्ये आपण एक मोठा व्यवसाय त्या लिज्जत पापडचा करतो, खूप महिलांना तिथे काम मिळतं. तर तसे काही युनिट्स आपल्याला इथेही काढता येतील का बारामतीत, याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आणि पर्यावरणात होणारे बदल, पाण्याचा प्रश्न हा गंभीर होत चालला आहे आणि आदरणीय पवार साहेबांनीच मागच्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय की जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना ही योजना आधी खरंच चांगल्या चालायच्या. म्हणजे आज पुरंदरमधले लोक मला एकच सांगतात की आमच्यासाठी पवार साहेबांनी सगळ्यात मोठं केलं काम म्हणजे आमच्याकडे ज्या योजना आल्या आमचं सुजलाम सुफलाम झालं. असं कुठल्याही तालुक्यात गेले की साहेबांबद्दल आवर्जून लोक म्हणतात, पण गेल्या काही एक दोन वर्षामध्ये तिथलं रोटेशन आणि पाण्याचं प्लॅनिंग नीट होत नसल्यामुळे आणि एक मोटर चालल्यामुळे प्रचंड विस्कळीतपणा तिथे आलेला आहे. आता ह्याच्यात इतके वर्ष बारीक लक्ष आम्ही कोणी घालत नव्हतो, कारण का ती जबाबदारी सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही वाटून घेतल्या होत्या. पण आता अर्थातच काही बदलांमुळे आम्हालाही सगळ्यांना त्याच्यात जातीने लक्ष घालावं लागणार आहे. दर मंगळवारी युगेंद्र बारामतीत असणार आहे. आप्पांनी मला, एस एन बापूंनी मला सांगितलं की मंगळ त्यांना गुरुवार किंवा शुक्रवार माझा दर हा आठवड्यातून एकदा हवा आहे की मीही बारामतीत ते दिवस राहावे, लोकांची त्यात एका दिवशी गाठीभेटी होतील. तर बापू म्हणतील तो वार फायनल करून पार्लमेंट जेव्हा नसेल तेव्हा तो गुरुवार किंवा शुक्रवार बा बापू म्हणतील त्या दिवशी आपण ठरवून भिगवण चौकात जे आपलं ऑफिस आहे तिथे दिवसभर आम्ही सगळे असू. म्हणजे मंगळवारी युगेंद्र असेल, गुरुवारी शुक्रवारी मी असेल. त्यामुळे अशा पद्धतीने एक नियोजनबद्ध आपण सगळे काम करूया. पण आपण सगळ्यांनी ज्या विश्वासाच्या नात्याने जे मतदान ह्यावेळेस केलेलं आहे हे खरंच मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि तमाम बारामती लोकसभा मतदारसंघ आणि बारामतीकरांच्या समोर नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की खूप विश्वासाच्या नात्याने आणि बापू मेरिट मेरिट करतात. आता मेरिटवर सारखंच मेरिट म्हटलं की अजून प्रेशर येतं की आता अजून चांगला परफॉर्मन्स पार्लमेंटमध्ये करावा लागेल. म्हणजे यावेळेस मी ठरवलं होतं की आठ नवीन खासदार, म्हणजे आम्हालाही वाटलं नव्हतं की एवढ्या नीट येतील. तर काल तर मला एक पत्रकार म्हणाले साताऱ्याची पण सीट थोडक्यात गेली. खरं आपले दहापैकी नऊ सीट आलेले आहेत, ती तुतारी आणि पिपाणीमध्ये गडबड झाली नसती तर साताऱ्याची ही सीट आली असती. त्यामुळे ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने हा आशीर्वाद आणि विश्वास पक्षावर आणि महाविकास आघाडीवर टाकलेला आहे, हा आमच्या सगळ्यांवर प्रचंड जबाबदारी टाकणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा सगळे लोक गुलाल खेळत असतात माझ्यावर दडपण येतं की सुप्रिया नीचे नीचे, कारण एवढा उत्साह आणि अपेक्षा आहेत, त्यामुळे त्याला आपण पात्र ठरलंच पाहिजे. कारण ह्या हे इलेक्शन हे आपल्या सगळ्यांसाठीच एक वेगळा अनुभव होता. त्यातली कटुता आपण सगळ्यांनी विसरून जाऊया आणि आजपासून कामाला लागूया. आणि विधानसभेची तयारी, तुम्हाला पवारसाहेबांचा स्वभाव माहिती आहे, ते एका युद्धातून निघाले की ते मी नेहमी त्यांना चिडवते की आमच्यासारख्या लोकांना ना स्टील वॉटर्स आवडतात, म्हणजे चला व्यवस्थित नाव चालली आहे, स्टेडी आहे पाणी, ते उसळायला लागलं की त्यांना मजा येते. आणि मी नेहमी बघितलंय की जेव्हा जास्त चॅलेंज येतो ना त्यांना जास्त मजा येते. ते जेव्हा साधं सगळं चाललेलं असतं ना ते म्हणतं मला कंटाळा आला, मला कंटाळा, म्हणजे कंटाळ कसा येईल, सब अच्छा चल रहा है. नाही नाही काय मजा येत नाही. आणि मग ते उसळायला लागलं की त्यांना अजून मजा येते. मी त्यांना नेहमी चिडवते, तुमच्या आईने तुम्हाला खायला काय घातलं हो? ही सगळीच भावंड अशी आहेत की जेव्हा काहीतरी चॅलेंज आला ना की त्यांना खूप मजा येते. पण संघर्ष हा मला वाटतं बारामतीकरांच्या रक्तात, स्वभावात आहे. आणि कुठल्याही जेव्हा अन्याय कुणावरही झाला तरी त्याच्यावर पूर्ण ताकदीने लढण्याचे संस्कार हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्यावर जे झालेत ते त्याच्यातच सातत्य ठेवून पुढे जाण्याचा एक प्रयत्न आम्ही सगळे करतोय. तुमचे आशीर्वाद आणि साथ ही जी आपण सगळ्यांनी आम्हाला दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानून पुढची पाच वर्ष ही बारामती लोकसभा मतदारसंघ, महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये आपल्या मतदारसंघाची आन बान आणि शान याला मी कधीही ठेच पोचून देऊन बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशातला नेहमीच पहिल्या म पाचमध्येच राहील याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे प्रयत्न करू. तुम्ही दिलेली साथ आणि आशीर्वाद हे माझं खरं तर भाग्य आहे की माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी बारामती आहे. कारण का एक वेगळी ओळख बारामतीची आदरणीय पवार साहेबांमुळे भारताच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे. आणि या इलेक्शनमध्ये ती जाणवली, कारण का प्रत्येकजण आम्हाला जेव्हा भेटायचा तेव्हा म्हणायचा की आम्ही इकडे गेलो ना तेव्हा आम्ही सांगितलं आम्ही बारामतीचे होतो. माणूस म्हणला अरे हे पवार साहेब का बारामती आहे. त्याच्यावर शिक्कामोर्तब करायचं काम ज्या पद्धतीने बारामतीकरांनी केलं आहे, हे फक्त इलेक्शन किंवा मताचं नातं नाही आहे, हे प्रेमाचे आणि विश्वासाचे सहा दशकाचे ऋणानुबंध आहे. त्यामुळे या नात्यामध्ये आमच्या सगळ्यांकडून कधीही अंतर दिलं जाणारच नाही, पण जे काही करावं लागेल हे प्रेमाने, विश्वासाने, एक सेवाभावी वृत्तीने तुमची सेवा आणि तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल करण्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे करत राहू. आज व्यासपीठावरील सगळे जे सहकारी आहेत ते ज्या पद्धतीने या संपूर्ण इलेक्शनच्या काळात त्यांनी कष्टांची परिकाष्ठा केली आणि या आपण सगळे जे लढला याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.